Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आणि सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना Ganesh chaturthi च्या खूप खूप शुभेच्छा. हो, आज आहे Ganesh chaturthi, तर आम्ही पण गणपती बाप्पांची sthapana करणार आहोत. मी आंघोळ वगैरे करून तयार झालेली आहे. आता प्रशांतजी, प्रतीक, करीना सगळे आवरत आहे आणि गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायला जायचं आहे आणि मुहूर्ताच्या वेळेमध्येच आम्हाला गणपती बाप्पांची sthapana करायची आहे. तर आजच्या दिवशी आपल्या घरी बरीच गडबड असते, कारण की आपल्या घरी येणार असता बाप्पा, तशी आमच्या पण घरी गडबड आहे. तर चला आता मी फटाफट माझे कामं आवरते आणि तुमच्याशी पण शेअर करते की आमचे बाप्पा किती सुंदर आहे, आम्ही त्यांची sthapana कशा पद्धतीने करतो ते सगळं तुम्हाला बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि हे जे कॅरेट भरून कांदे आहेत, काल माझे इनलॉज श्राद्धाच्या कार्यक्रमासाठी आले होते ना, तर ते हे कांदे अंतापूरवरून घेऊन आले, आमच्या घरच्या शेतातले कांदे हे. इथे त्यांनी भरपूर अशा 2-1 किलो भेंड्यासुद्धा आणल्या आहे घरच्या शेतातल्या. आणि ते कसं लॉन्सवर आले ना, घरी पण आले अर्थात, पण मग आठवणच नाही राहिली. आत्ता मी प्रशांतजींना म्हटलं आणि मी नव्हत्या बघितल्या, त्यांनी त्यांच्या गाडीच्या डिक्कीतून काढून आमच्या गाडीच्या डिक्कीत ठेवल्या होत्या. तर भरपूर 2-1 किलो अशा भेंड्या आहे. म्हटलं मी कालच पाहिल्या असत्या तर मग अर्ध्या आईन त्यांना देऊन आले असते किंवा सगळ्याच दिल्या असत्या की आमच्या घरच्या शेतातल्या बो. पण मी त्या आत्ता घरी आल्यानंतर यांनी काढल्यानंतर बघितलं तर हे बघा किती छान आमच्या भेंडी आहे. आता बाप्पा येणार म्हटल्यानंतर घर पवित्र करायला हवं, तर मग मी इथे गोमूत्र आणि गुलाबजल वगैरे आणि पाणी असं एकत्र करून घेतलं आणि संपूर्ण घरामध्ये अशा पद्धतीने शिंपडून घेतलं. घर तर मी आंघोळीच्या आधीच क्लीन केलं, परंतु म्हटलं बाप्पांच्या आगमनाच्या आधी आपण दाराच्या बाहेरसुद्धा स्वच्छता केली पाहिजे. कॉरिडॉर क्लीन करून गेले होते हाऊसकीपिंगवाले, परंतु जे उंबऱ्याच्या ठिकाणी मी स्वस्तिक काढलं होतं तेही म्हटलं पुसून घेऊ आणि नवीन काढू. आणि दाराच्या बाहेरही मी स्वच्छ पुसून घेतलं, कारण ती लोकं एवढी काही क्लीन करत नाही. तर हे बघा अशा पद्धतीने मी दाराच्या बाहेर देखील स्वच्छ करून घेतलं सगळं. आणि त्यानंतर ज्या स्वस्तिक मी आधी काढलेलं आहे, केमिकलयुक्त कुंकू मस्त आजकाल तर ते त्याचे परमनंट स्वस्तिक बनून गेलं आहे, त्याच्यावरतीच मग मी परत एकदा असं रेखाटलं कुंकवाने, स्वस्तिक काढलं आणि नमस्कार वगैरे करून घेतला. आणि बाप्पाला घ्यायला जाण्यासाठी तयारी केलेली आहे. प्रतीक सरांनी कुर्ता बिरता घातला आहे, परंतु आता ट्रॅफिकमध्ये जास्त वेळ पण होऊ शकतो, फसू शकतात ते, तर भूक लागल्यावर चिडचिड होते माणसाची, म्हणून जरा चहा आणि टोस्ट खाऊन मग ते बाप्पांची मूर्ती घ्यायला जाणार आहे. चप्पल गाडीमध्येच काढशील
काही sthapana करीनाच्या हाताने होते, पण विधी माझ्यावरती होत आहे. फुसफुस करेल. Hi guys, happy Ganesh Chaturthi.
वगैरे.
मी जात आहे माझी बहीण आणि माझ्या वडिलांसोबत गणपती बाप्पाला आणायला. थोडा वेळ लागू.
प्रशांतजी मलाही म्हणत होते की तूही चल, पण आता आपल्या मागे किती गडबड असते, घरातल्या देवांची पूजा आणि बऱ्याच बऱ्याच गोष्टी. तर मी म्हटलं तुम्ही तिघं जा, मला घरामध्ये खूप काम आहे. तर माझी इच्छा असतानाही मी जाऊ शकले नाही, त्यांना पाठवलं बाप्पा घ्यायला.
Hi guys, welcome back. आम्ही जात आहोत आता मूर्ती घ्यायला. जाताना आम्ही फुल, पान आणि फुल नाही घेतले, पान, वस्त्र, कॉटनचा कापड, नारळ हे सगळं आणि हे पत्रा घेतला आहे.
आता अजून आपल्याला दुर्वा घ्यायचे, फुलांचा हार घ्यायचा आहे, फळ घ्यायचे, नागलीचे पान घेतले आम्ही. अँड आता आम्ही जात आहोत पाच पकाडीला, जिथं आम्ही मूर्ती घेतली त्याच्या अवतीभोवती आधी सामान घेऊन टाकू. Ganpati Bappa मंगल मूर्ती, Ganpati Bappa मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया.
सेम लिफ्टमध्ये होते का तुम्ही?
हा, निघायच्या आधीच बंद पडली ती.
मम्मा Ganpati Bappa
हां हां हां.
मोरया मोरया
मंगलमूर्ती मोरया
Ganpati Bappa, आमच्या घरामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. Ganpati Bappa
मोरया.
मोरया मोरया मोरया.
मंगल मूर्ती, Ganpati Bappa. काय डस्ट पडली आहे का?
हो, ते ओपन ठेवली होती ना मूर्ती त्यांनी दुकानात.
हे बघा, आता मूर्तींची sthapana करायची. पवार साहेबांची लायटिंगचं काम चालूच आहे अजूनही. बाय the way, प्रशांतजींनी जे ग्रीन लावलं होतं खाली, मी डेकोरेशनचा व्हिडिओ तुमच्यावर शेअर केलेला आहे की प्रशांतजींनी खाली ग्रीन लावलं होतं.
lighting नाही, ते वायरिंग करते.
हे बघा, या मुलाने ते कॅन्सल केलं. फ्रीजच्या तिथे तुम्हाला उभं दिसत असेल. आणि त्यांची चालू आहे आपली लायटिंग. इकडे करीना मॅडम पंचामृत बनवते ती. आणि आजची गणेश स्थापनेची आपली गुरुजी म्हणा किंवा sthapana जी आहे ती करीनाच्या हाताने होणार आहे. हातपाय वगैरे स्वच्छ धुवून इथे करीना बसली sthapana करण्यासाठी आणि मग मी तिच्या कपाळाला हळद कुंकू वगैरे लावून घेतलं. आणि मला पहिल्यापासून Ganesh sthapana करायची म्हटलं की गुरुजीच लागायचे. इथे आचमन करून तिने सुरुवात केलेली आहे. तर गुरुजींच्या हातानेच मी Ganesh sthapana करत आलेली आहे आत्तापर्यंत. पण आता हल्ली गुरुजी मिळणं गणेश स्थापनेच्या दिवशी जरा मुश्किल झालं आहे, परंतु आपल्याकडे ऑप्शन आहेत, त्याला पर्याय आहेत. गुरुजींनीच यूट्यूबवर बरेचसे व्हिडिओ आपल्याला भेटतात जे गुरुजींनी केलेले असतात की Ganesh sthapana कशी करावी. आता माहिती आहे सगळं, परंतु माझं असं आहे ना, मला कुठली पण गोष्ट खूप विधिवत व्यवस्थितच झालेली आवडते देवाची. तर तुम्ही बघू शकता जसं ते गुरुजी सांगताय त्याप्रमाणे करीनाने नागलीची जोड पानं ठेवली 5. त्याच्यानंतर इथे ती कलशामध्ये हळद कुंकू अक्षदा फूल वगैरे सगळं वाहून तिने इथे कलश स्थापित केला. मी तांदूळ दिले एका डिशमध्ये आणि आता तिची चालू आहे पूजा विधिवत. ते जे जोड पानं आहे त्याच्यावरती हळकुंड, सुपारी, खोबरं, नाणं, बदाम असे ते 5 विडे ठेवले. आणि मोठी मूर्ती जी आहे ती समोर ठेवली जाते आणि छोटी जी मूर्ती आहे रोजच्या देव्हाऱ्यातली चांदीची मूर्ती आहे माझी पावशरची, सव्वा पावशर की पावशर अशी, तर त्या मूर्तीवर आधी पूजा सगळे विधी होणार. घंटी आणि शंख यांची देखील तिने हळद कुंकू अक्षदा फूल वाहून व्यवस्थित पूजा करून घेतली. ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये गुरुजी सांगतायत त्याप्रमाणे ती करते. अभिषेक करण्यासाठी जे पाणी घेतलं आहे कलशामध्ये, मी त्या पाण्यामध्ये काय म्हणतात ते रोज वॉटर म्हणजे गुलाबजल, गंगाजल, ते सगळं त्या पाण्यामध्ये टाकलं आणि ती आधी बहुतेक तिने वाचमन केलं, गुरुजींनी सांगितलं, परत केल्यानंतर ते नाकपुडी बंद करून जे काही सांगतात त्याप्रमाणे ती सगळं करते. जमिनीला स्पर्श करणं, सगळं काही विधिवत. त्यानंतर प्राणप्रतिष्ठापना, आपण जी मूर्ती आणतो शॅडो मातीची, त्या मूर्तीची ती एक मातीची मूर्ती असते, पण तिच्यामध्ये प्राण आणण्यासाठी प्राणप्रतिष्ठा केली. त्यांच्या हृदयावर हात ठेवून ते मंत्र वगैरे बोलली. त्यानंतर छोट्या मूर्तीला तिने पाण्याने पंचामृतने आंघोळ घातली. आणि करीनाचा खूप हट्ट होता की Ganesh sthapana मी करेल. माझ्या दोन्ही मुलांना कुठलीही पूजा वगैरे करायला खूप आवडतं लहानपणापासून. नंतर प्रतीक इथे बसून तिला गाईड करत होता, तर ती बोलल्यानंतर तोही नाही म्हटला नाही. तर ती त्याला बोलली की भैया सत्यनारायण तू करतो ना, मग मला sthapana करू दे. तर तोही तिला गाईड करत होता. मी मधून मधून वस्तू आणून देत होते. माझं किचनमध्ये स्वयंपाक, काही मोदक बनवण्याचं काम चालू होतं. हे बघा, जाणवतो तिला नीट करून देतोय, कापसाचे वस्त्र वगैरे. तर खूप छान अशी शांततेत विधिवत आम्ही गणपतीची sthapana करत असतो. 1-1.5 तास तर पूर्ण पूजेला लागतोच, कारण की विधिवत पूजा म्हणजे ती सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे, नाही का.
Ganpati Bappa मंगल मूर्ती,
मोरया, मोरया,
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
थांब थांब वर.
हा, असं पुढे जर ताट ठेवायला कर बेटा, जर टच होऊ शकत असेल तर.
खूपच मागे नाही होऊन जाणार.
ओके, बरोबर.
नाही, बाकी वस्तू नैवेद्य वगैरे ठेवायला पाहिजे ना चांगलं.
ते नंतर ठेवतो बाप्पा मी. लाइटिंग आधी पूजेचं सामान ठेवू दे, ते सगळं खाली हे इथं ठेव.
नैवेद्यम समर्पयामिनीम. Ganpati Bappa, आम्ही तुम्हाला मोदकचा नैवेद्य दाखवतोय, तो तुम्ही ग्रहण करा.
हे नारळ
तुम्हाला मोदक खूप आवडता ना, तो नारळ आण.
ते असं या साईडला असं.
कुठल्या बाजूला बोलले होते? डाव्या.
इकडे ठेव, इकडे.
आणि आम्ही नेहमी आरती जी आहे पूजनीय लता मंगेशकरजी त्यांची जी आरती आहे यूट्यूबवर ती मोठ्या आवाजात लावत असतो. कॉपीराईटमुळे मला इथे व्हॉइस ओव्हर द्यावा लागतो. तर आम्ही गणपती बाप्पांची आरती केली, मंत्रपुष्पांजली वगैरे छान सर्वांनी मिळून म्हटलं, धूप दीप सगळं दाखवलं बाप.
नमस्कार, तुम्हाला गणेश चतुर्थीची खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज मी स्थापना केली आमच्या घरातल्या बाप्पांची. आत्ता जस्ट आम्ही स्थापना केली, आरती केली आणि आता मम्मीच्या हाताचे टेस्टी टेस्टी मोदक खातोय. हो, हे बघा, असंच करतात तिघं माझ्याबरोबर. मला खाली बसून दिलं.
अगं मग तू पूजा केली ना, पूजा करणाऱ्या व्यक्तीने खाली बसायचं असतं. छान दिसते. बाय the way, स्थापनेनंतर आम्ही आता इथे जेवण करण्यासाठी बसलेलो आहोत. हे बघा, हे जेवता जेवताही हे मोबाईलवरच आहेत. फोटो काढायला चालले ना, एकमेकांचं नाव नका घेऊ. गाईज, बाय the way, करीनाने हा ड्रेस जो घातलाय तो कसा आहे तो नक्की सांगा कमेंट करून.
हा एवढा उघडा होता पण मी बांधून घेतला कारण की मी बारीक दिसते.
फोटो सेशन करायला भाऊ बहीण खाली चालले.
Hi, how are you?
हाय रितिका, कैसी हो बेटा?
मैं ठीक हूँ, आप कैसे हो?
मैं भी ठीक हूँ. आपके यहाँ होते हैं गणेश जी आपके घर में? नहीं? अच्छा. आणि करीनाची मैत्रीण आलेली आहे आमच्या बाप्पांना भेटायला. प्रतीकचं डेकोरेशन काही संपत नाहीये. प्रतीक सारखं काय.
माझं असतं every year after Ganpati is in the temple, after Ganpati is inside the temple, me त्यांच्या कलरच्या हिशोबाने lighting लावतो.
Why you also know? Yeah, obviously he told me. No, but she also. Yeah, I know, I remember.
So work in progress आहे, बट झाल्यावर नक्की आवडेल.
Yeah, it was such a, it's like Lena, out of nowhere. So my mom has vlogs, so she's taking vlogs.
Oh my god, hello.
Hi, and her name is Sanj.
Sanj.
Lovely name Sanj.
Thank you.
And this is Ashutosh.
This is Ashude. By the way, Sanj is Ashutosh friend.
Yeah.
Friend, don't worry guys.
कितना Suspense create KIA. Sanj is Ashutosh friend.
Ashutosh? Friend.
Friend.
No, I've tied him Rakhi. He's my brother.
और
Oh good good. नाही, छान छान. करीनाचा फ्रेंड आहे आशुतोष.
रुक, अभी बांधते, अभी बांधते.
लास्ट टाइम पण आला होता बघा, गणपतीच्या दर्शनाला घेऊन आला आहे, मैत्रिणीला पण घेऊन आला. Very good. त्यांना सगळ्यांना मोदक दे हा बेटा.
हो हो.
गप्पा मारा, चिल करा.
Ganpati Bappa
Morya
Mangal Murti Morya रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
Morya. तीच लहान होऊन जाते. हाताला जळेल.
Ganpati Bappa तुम्ही माझे फ्रेंड आहे ना? ही मला फर्स्ट टाइम बघते, ही म्हणाल अरे उसकी मम्मी थोडी सटकी है क्या रे? नहीं बेटा, मैं फनी हूँ, मैं खुद ही.
नहीं आंटी, आप फनी ही हो. <laughs> मैंने कुछ नहीं सोचा था ऐसा.
आणि करीनाने आणि तिच्या फ्रेंडने एकामागून एक असं प्रत्येकाला आरतीचं ताट दिलं, कारण की सर्वच लोकांमध्ये गणपतीची sthapana करतात असं नाही. जसं की बघा रिद्धिका म्हटले आमच्याकडे नसतात Ganpati Bappa, पण अगेन तेच की आम्ही यूट्यूबवर लता दिदींची आरती लावतो आणि कॉपीराईटमुळे ती मग मला म्यूट करावी लागते. तर सगळ्यांनी छान अशी आरती केली आणि छान वाटलं. हे मुलं आले सगळे गणपती बाप्पाच्या दर्शनाला, त्यांना मग मोदक वगैरे दिले. आमचे बाजूचे लोकही आले होते, त्यांनी देखील आमच्या बाप्पांसाठी मोदकचं बॉक्स आणलं होतं, पण ते काही शूट वगैरे घेतलं नाही, कारण ते सडनली आले, इन्व्हाइट करायला आले होते आम्हाला. त्यांच्याकडे 1.5 दिवसाचा गणपती आहे, तर मग त्या भाऊंना आमचे बाप्पा खूप आवडले. मग ते घरी जाऊन वाईफला घेऊन आले बघायला आणि मग तेव्हा मोदकाचं बॉक्स घेऊन आले आमच्या बाप्पांसाठी. मग तळणीचे आणि पेढ्याचे असे दोन्ही मोदक ह्या मुलांना Prasad म्हणून दिले. आरती वगैरे दिली सगळ्यांना आणि छान अशी आम्ही संध्याकाळची पण आरती.
तुला जायचंय का त्यांच्या बरोबर?
नाही नाही, बिलकुल
मी माझ्या मित्रांच्या घरी चालली, माझे फ्रेंड्स येतील अजून एक दोन, तर मी सांगेल.
तुसी जा रहे हो?
हाँ आंटी.
तुझी जल्दी जाओ.
आरती वगैरे करून झाली आणि आता करीना तिच्या फ्रेंडला राखी बांधते. रक्षाबंधन सेलिब्रेशन होतं इथे.
उसे खींचना होता है यार, वो कुछ तो होता है।
मेरे राखी का
अरे यार,
मेरे पैर भी पड़ने होते पता है ना?
अरे फुल सो
हाँ,
गुड, जस्ट कंफर्म कर रही थी.
कंफर्म कर रही थी.
नहीं, पैर पड़ने हैं इसने मेरे आगे पीछे.
काय पता है? अच्छा,
ये न्यू कलर आ रहा है.
तेरे को
हाँ, कितना फ्रेश लग रही, फ्रेश लग रही है मेरी.
हाँ, पोकेमॉन कार्ड कलेक्ट कर रहा हूँ मैं.
पोकेमॉन कार्ड, बट तेरी ऑलमोस्ट सारी राखियाँ ब्लू ही है.
और टाइट चाहिए? और टाइट चाहिए?
नहीं, इतना ही रखो.
रखा
because I am like that.
Like me.
आशुतोषला सुद्धा मी आवडते,
आशुतोष आई
बस और हाँ,
तो मला भेटायला येतो घरी विचार
रखा माझ्या पण फ्रेंड्स आहेत आवडते, पण तो प्रश्न चालू होऊन जातो म्हणून मी विचारत नाही,
मेरे पैर पड़ते हैं.
म्हणून तू.
बोलत नाही.
आशीर्वाद ले.
सॉरी.
दिया क्या भर भर के आशीर्वाद.
और यहाँ पर ये भाई बहन का रक्षाबंधन कंप्लीट हो गया है. <laughs> गाईज, बाप्पाची आरती वगैरे करून झाली. मी सकाळची काय तयार नव्हते झाले, परंतु माझी एक मैत्रीण स्वाती लंके, तर ज्या हैदराबादला जाण्याआधी जेव्हा मी डेडिया म्हणजे ठाण्यामध्येच राहत होते, तर ती यायची माझी किटी फ्रेंड, किटीमध्ये पण होती ती. बऱ्याच व्हिडिओंमध्ये तुम्ही तिला बघितलं आहे, पण त्या गोष्टीला आता 2 वर्ष होऊन गेले, 2 वर्ष हां होऊन गेले 2 वर्ष. तर तिच्या घरी 1.5 दिवसाचा गणपती असतो आणि मग कसं तिने बोलवलेलं आहे, तर मग आज जाऊन आलो म्हणजे उद्या कसं मग येणारे पाहुणे येऊन गेले की मग दुसऱ्या दिवशी ते कसे आपल्या सोयीप्रमाणे सकाळी नैवेद्य वगैरे दाखवला की जे ते आपल्या सोयीप्रमाणे बाप्पांचं विसर्जन करतात. कारण मला आठवतं मी ठाण्यात असताना तिने मला बोलवलं होतं ना, तर मी खूप लेट गेली होती, पण गेली होती एकटीच. तर आत्ता प्रशांतजींना म्हटलं चला तुम्ही पण माझ्याबरोबर, म्हणून मग मी आता सकाळच्या स्किन केअरवरच एक पावडरचा लेअर लावला अजून आणि लिपस्टिक लावली आणि आता चाललोय आम्ही. प्रतीकचं आपलं डेकोरेशन संपतच नाही आहे, त्याची चालूच आहे, त्याचं चालूच असतं. बाहेर गेला परत का ते बघा ते वरचं ते पिंक परत फ्लावर घेऊन आला आणि त्याला मी सांगते की आता बस कर, झाली बाप्पांची sthapana करून, एवढे छान दिसताय आपले Bappa.
So I hope you guys like the decoration. अजून थोडंसं काही करायचं इच्छा तर होते माझी, बघतो.
सकाळपासून हे पोरग ते बघा चालू आहे त्याचं एक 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 एक. आत्ताही त्याला म्हटलं चल आमच्याबरोबर, तो म्हणतो नाही नाही तुम्ही जा, मला अजून करायचं आहे. तर त्याचं चाललंय, तर आम्ही जातो आता. आणि मी स्वातीकडे जाते तिच्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तर म्हटलं गणपती बाप्पासाठी मोदक घेऊन जाऊ म्हणून मी इथे आली आहे मोदक घेण्यासाठी, बिकानेर म्हणून आहे. आणि आमचे नेबर त्यांच्याकडे 1.5 दिवसाचा गणपती, तर ते आमच्या गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला आले होते. तर मग त्यांनी आम्हाला बोलवलं आहे, तर त्यांच्या बाप्पांना मी लाडू घेऊन जाऊ म्हटलं, तर त्यांच्या बाप्पासाठी मोतीचूरचे लड्डू घेते. ते आमच्या बाप्पाला मोदक घेऊन आले होते. आम्ही कुठेही गेलो आणि प्रशांतजींचं पार्किंगवरून काही झाले नाही वाद, असं कधीच घडत नाही. होतो म्हणजे होतो त्यांचा वाद पार्किंगवरून.
आणि तिकडून आणि समृद्धीला आणखीन एक रोड तिकडून वाडा, म्हणजे मग तो तुमचा ज्या.
मग ते या इथून जाणार नाही त्या गाड्या. हा बरोबर.
आणि ही माझी फ्रेंड, <laughs> हो, हिला तुम्ही आधी बरंच बघितलंय आधीच्या व्हिडिओमध्ये.
सोनालीच्या युट्यूबवर हॅलो, ओळखलं का? After a long time.
आम्ही किटी पार्टी वगैरे करायचो, 2 वर्षानंतर आज दिसते.
आता आमचे Ganpati Bappa बघा.
हो, खूप छान आहे Ganpati Bappa तुमचा. यांनी छान वाटतंय आपली मराठी टोपी घातली.
हो हो, ते
हा हो, आता पुढच्या.
आज बाप्पा आहे.
आरती केली ना तर हो, घालतात ते.
हो का? हा, छान वाटतंय, छान. आणि आता आम्ही आमच्या सोसायटीचे जे बाप्पा आहे त्या बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी इथे आलेलो आहे.
पूजा उधर 5 दिन में ना 5 लाख.
घरी येते तर 10:45 वाजले, 10:45, 10:45 वाजले ना? हो, 10:45 वाजले घरी येते आणि डिनर बनवायचं बाकी. आता काही नाही, आमचे एवढी भूक नाही आज, बरेच मोदक लाडू वगैरे खाल्ले गेले, तर आता मी फक्त खिचडी करणार आहे. आणि हो, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची, मी आत्ता परत बाप्पाजवळ का आले, जेव्हाही 10 दिवस माझ्या घरी बाप्पा असताना मी खूप त्यांच्याशी गप्पा मारत असते, मला खूप छान वाटतं. हॅलो Ganpati Bappa, कसे आहात तुम्ही, अशा गप्पा मारत असते. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आमचे बाप्पा कसे वाटले? बाप्पा तर आपले छानच आहे. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. Good night all of you, take care.